नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर 2 डिसेंबर 2025ला किंवा RRB group डीचा जो फर्स्ट शिफ्टचे जे प्रश्न होते ते आपण सकाळच्या सत्रात पाहिलेले आहेत. तर आजच्या दिवशी जे RRB group डीची दुसरी आणि तिसरी शिफ्ट झाली, तर त्या शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे हे प्रश्न होते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि यातलेच प्रश्न काही रिपीट रिपीट होत आहेत. सो जेवढं जास्त होईल तेवढं सगळे भाग व्यवस्थित पाहून घ्या. आणि ज्यांचा कुणाचा पेपर आहे, सो त्यांनी तर जे जे प्रश्न आलेत ना त्यावर जास्तीत जास्त फोकस करा. बाकी ऑलरेडी खूप सारे लेक्चर्स त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, ते सर्व लेक्चर्स पाहून घ्या. आणि ज्यांची परीक्षा जी आहे ना ती जवळपास 7 तारखेच्या पुढून आहे, त्यांनीच माझ्याकडून पेड नोट्स घ्या. कारण का 300 पानांची PDF आहे. परत उद्या परवाला जर तुमची एक्झाम असेल तर ते वाचणं अशक्य आहे. जर तुम्हाला वाचणं होत असेल तर अवश्य ते माझ्याकडून हस्तगत करून घेऊ शकता, खाली क्रमांक दिलेला आहे. सो असो, आता बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला, हा विज्ञान आणि जीवशास्त्राचा. याच्यामध्ये जे प्रश्न वगैरे विचारण्यात आलेले होते त्यावर थोडं पाहूयात आपण. तर अल्कोहोलचा कार्यात्मक घटक जो आहे किंवा कार्यात्मक गट कोणता आहे, तर हायड्रॉक्सिल गट OH ज्याला आपण म्हणतो, तर तो जो आहे तो त्याच्यामध्ये वळतो. ओके, खूप मोठी PDF आहे, त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं हे तुम्ही सरळ सरळ वाचून घ्या किंवा फास्ट फॉरवर्डमध्ये सुद्धा बघलात तरी चालेल. आणि याची PDF बऱ्याच जण विचारत होते, सो याची जी PDF आहे ती टेलिग्रामला मी अपलोड करून देत आहे. सो ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं नसेल टेलिग्राम वगैरे जॉईन करून घ्या. परत ऑक्सिडीकरण अभिक्रियेमध्ये काय होतं, तर इलेक्ट्रॉनचा त्या ठिकाणी त्याग होतो किंवा ते इलेक्ट्रॉन गमावले जातात. त्यानंतर छातीतील पोकळीमध्ये कोणते महत्त्वाचे अवयव स्थित असतात, तर तुमच्या छातीच्या पोकळीमध्ये हृदय, फुफ्फुस आणि श्वासनलिका या ज्या आहेत त्या सेफ त्या ठिकाणी असतात. परत खालीलपैकी कोणत्या पेशीचा सेल किंवा प्रकार आहे ऊतीचा नाही, तर न्यूरॉन्स जे आहे ती चेतासंस्थेची पेशी आहे, तो ऊतीचा नाही. 4 ऑप्शन दिलेले होते, त्याच्यापैकी एक तुम्हाला ओळखायचा होता. त्यानंतर मेंदूचा कोणता भाग विचार करण्याचे कार्य करतो, तर प्रमस्तिष्क जो काही भाग असतो तो विचार करण्याचं कार्य करतो. त्यानंतर कोणत्या प्रकारच्या प्रजननामुळे सर्वात जास्त लोकसंख्या वगैरे वाढते, तर अलैंगिक प्रजनन वगैरे. त्यानंतर परत पुरुषांमध्ये होणाऱ्या वेस्कोटॉमी सारखी महिलांमध्ये कोणती शल्यक्रिया वगैरे केली जाते, तर ट्युबेक्टॉमी हे केली जाते. ओके, हां, हे जवळपास जे तुमचं कुटुंब नियोजन पद्धती आहे ते मर्यादा घालण्यासाठी करतात, एक पद्धतीने नसबंदी म्हणू शकता. त्यानंतर डोळ्याचा कोणता भाग वस्तूमधील अंतरानुसार फोकस नियंत्रित करतो? तर जो काही तुमच्या डोळ्यामध्ये सिलियरी स्नायू जो असतो ना, तो त्या ठिकाणी फोकस करण्याचं काम करतो, नियंत्रित वगैरे करतो. परत H+ आयनच्या सांद्रतेच्या द्रावणात सोल्युशनमध्ये स्वरूपावर काय परिणाम होतो? तर द्रावक आम्लयुक्त त्या ठिकाणी बनतं किंवा होते. परत वनस्पतीमध्ये जे फ्लोम आणि जायलमचे प्राथमिक कार्य काय, हे तुम्हाला सांगितलं होतं. खूप सारे प्रश्न आपल्या सिरीजमधून येत आहेत. सो जेवढं जास्त होईल तेवढं सगळे लेक्चर्स व्यवस्थित पाहून घ्या. तर ते जायलम काय करतं? पाणी आणि खनिजांचं वहन करतं आणि फ्लोम जे आहे ते अन्नपदार्थाचं वहन करण्याचं काम हे वनस्पतीमधल्या पेशी करत असतात. ओके. परत एखाद्या मूलद्रव्याची समस्थानिकांमध्ये किंवा जे काही आयसोटोप्स तुम्हाला सांगितलं होतं, आयसोटोप्स नेमकं काय आहे, कसं असतात ते, तर काय समान आणि वेगवेगळे असतात. तर प्रोटॉनची किंवा अणूंची संख्या जी आहे ती समान असते आणि जो काही मास असतो ना त्याची संख्या वेगवेगळी असते. हेही तुम्हाला सांगितलं होतं, व्यवस्थित पाहून घ्या. असं नाही आहे की मी सरळ सरळ हे सगळं सांगितलं म्हणतोय, हे सगळे प्रश्न झालेले आहेत सिरीजमध्ये. परत कोणता आध्यात्मिक द्वीपनामिक जो नॉन मेटॅलिक डायोटोमिक तत्व आहे, तर ऑक्सिजन हे झालेलं नव्हतं. तरी नोट डाऊन करून घ्यायची नेमकी काय काय क्वालिफिकेशन किंवा जे त्याला आपण म्हणतो तत्व वगैरे काय असतील ते. त्यानंतर सर्वात सामान्य फुलेन किंवा फुलेरन्सचा रासायनिक सूत्र C60 आहे बरं, C60 अशा पद्धतीनं. त्यानंतर परत भौतिकशास्त्रामध्ये किंवा जे फिजिक्स वगैरे आहे त्याच्यामध्ये हे ध्वनी संदर्भात आला होता. समजा ध्वनीचा वेग 340 मीटर पर सेकंद आहे आणि अंतर 17 मीटर असल्यास ध्वनीला त्या अंतरापर्यंत पोहोचायला किती वेळ लागेल? तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हे अंतर भागिले जो काही वेग आहे 340 हे करा, तुम्हाला 0.05 सेकंद एवढं जे आहे ते त्या ठिकाणी मिळून जातं. ओके, तुम्हाला या ठिकाणी काय दिले की ध्वनीला ते अंतर वगैरे कापण्यासाठी काय वेळ वगैरे लागेल ते सूत्र आहे. परत गुरुत्वाकर्षण बलासंबंधी कोणता नियम बरोबर आहे? तर याच्यामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली जाताना गुरुत्वाकर्षण बल वाढतं आणि वर जाताना ते काय होतं, कमी होतं. हे अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्यानंतर एक गोलीय लेन्समध्ये किती वक्रता त्रिज्या असतात? तर त्याच्यामध्ये 2 असतात, 2 वक्रता त्रिज्या. त्या कुठल्या कुठल्या असतात त्यांची नावं वगैरे मला कमेंटमध्ये कळून द्या. हे अशा पद्धतीनं सायन्सचे क्वेश्चन्स वगैरे होते. बाकी चालू घडामोडी हे 20चे 20 करंट अफेअर असतात, त्यातले काही आलेले आहेत, काही एक्सपेक्टेड आहेत. ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर एप्रिल 2025मध्ये लंडन मॅरेथॉनमधील महिलांची स्पर्धा कोणी जिंकली? तर त्या व्यक्तीचं नाव किंवा त्या महिलेचं नाव आहे टिजिस्ट अस्फा. ओके, त्यांनी जे आहे ते ही रेस वगैरे जिंकली. त्यानंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे किंवा NHRCचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर माजी न्यायमूर्ती बी रामासुब्रमण्यम जे आहेत ते त्या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर परत जे जुलै 2025मध्ये अटल इनोव्हेशन मिशन किंवा AIMचे नवीन महासंचालक किंवा संचालक वगैरे कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे दीपक बागला, ते त्यांचं नाव आहे. परत 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन वगैरे कोणी केले? तर पेमा खांडू, जे की अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहेत. ओके. परत विश्व महासागर दिवस 2025ची थीम काय होती? तर आश्चर्य जे आपल्याला टिकून ठेवते त्याला टिकून ठेवा, हे अशा पद्धतीनं विश्व महासागर दिवसाची त्या ठिकाणी थीम होती. त्यासोबत जून 2025मध्ये ICC hall of फेममध्ये समाविष्ट होणारी पहिली पाकिस्तानी महिला क्रिकेटर सना मीर हे त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. परत अखिल भारतीय फुटबॉल महासंघ, ओके, तर men's player of the year पुरस्कार कोणत्या खेळाडूने जिंकला? सुशीष बोस. तुम्हाला कालच सांगितलं होतं की खेळासंदर्भात 4 ते 5 प्रश्न करंट अफेअरचे येत आहेत म्हणून ते नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर वात्सल्य योजना कशाशी संबंधित आहे? तर मुलांचे कल्याण आणि संरक्षण किंवा सुरक्षा. त्यासोबत परत सप्टेंबर 2025मध्ये कर्नाटकच्या आमदारावर 21 किलो सोने चांदी जप्त करण्यासाठी कोणी छापा मारला? तर ईडीनं त्या ठिकाणी छापा मारलेला आहे. हे अशा पद्धतीनं होते काही प्रश्न. त्याच्यासोबत रिलेटेड हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या, काही रिपीट होतील पण असू द्या. संयुक्त राष्ट्र हवामानबद्दल जे पूर्ण रूप वगैरे हे COPचं कॉप आहे. त्यासोबत COP 30 परिषद कोणत्या शहरात आयोजित झाली? बेलेम. आता हे बेलेम वगैरे कुठं आहे? ते ब्राझीलमध्ये आहे. बेलेम शहर महत्त्वाचं नैसर्गिक स्रोत ॲमेझॉन क्षेत्र. त्यासोबत भारत सरकारची प्लास्टिक पार्क डेव्हलपमेंट स्कीम कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत येतं? तर रसायन आणि खाते मंत्रालय हे त्याच्यामध्ये त्याच्या अंतर्गत वगैरे त्याच्या आधिपत्याखाली येतं. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत त्याच्याशी रिलेटेड वगैरे काही प्रश्न आहेत ती सगळी पाठांतर करा. त्यानंतर भारताने 2030पर्यंत कार्बन सिंक विकसित करण्याचं लक्ष ठेवलं तर 2 ते 2.5 ते 3 अब्ज टन CO2 समतुल्य. हे असे काही महत्त्वाचे आहेत ज्याच्यामध्ये परत बघा, men's player of the year हे ॲज it is same आलेले आहेत प्रश्न, म्हणजे हे काही असे दोन्ही शिफ्टमध्ये सुद्धा कॉमन असे प्रश्न दिसून येतात. त्यासोबत जागतिक महासागर दिवस 8 जूनला त्या ठिकाणी साजरा करण्यात येतो. त्यानंतर याच्यामध्ये काही आहेत. परत ईडीचं पूर्ण रूप परत हे जे आहे ते त्याच्यामध्ये येतं. याच्यामध्ये परत बेदातू हिरपा कोणत्या देशाची खेळाडू आहे? तर इथिओपियाची ती खेळाडू वगैरे आहे.
त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन समन्वयासाठी जे गृहमंत्री अमित शहा यांनी कोणतं प्लॅटफॉर्म वगैरे सुरू केलं? तर ICRER हे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म सुरू केलेलं आहे. परत याचं फुल फॉर्म वगैरे Integrated Control Room for Emergency Response हे त्याचं आहे. त्यानंतर 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोणी केले? तर पेमा खांडू, अरुणाचल प्रदेशचे तिथे मुख्यमंत्री आहेत. ओके, हे कुठं आयोजित झालं? इटानगर, अरुणाचल प्रदेशमध्ये. परत वात्सल्य योजनाचं आपण पाहिले, हे अशा पद्धतीने होते. त्यानंतर परत हे बघा, हे सगळे ते सायन्सचे क्वेश्चन्स आहेत, फ्लोम वगैरे त्याच्याशी रिलेटेड प्रश्नसुद्धा काढून दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही काय करा, वाचून घ्या. हळूहळू स्क्रोल डाऊन करतोय. बाकी खूप सारे आहेत. आता बघा याच्यामध्ये अल्कोहोलचा परत हे झालेले आहेत. हे काय आलं, रासायनिक अभिक्रियेवर प्रश्न आला की ॲल्युमिनियम क्लोराईड तयार होण्याचे संतुलित रासायनिक समीकरण कुठलं? तर त्याच्यामध्ये 2 ॲल्युमिनियम प्लस 3 क्लोराईड हे जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून त्यांच्या दोघांपासून हे ॲल्युमिनियम क्लोराईड त्या ठिकाणी निर्माण होतं. त्यासोबत रासायनिक अभिक्रियेत संतुलित करणाऱ्या नियमावर आधारित आहे द्रव्यमान अक्षयता नियम. परत छाती गुहेमध्ये कोणते महत्त्वाचे अंग, ते आत्ताच आपलं छातीच्या पोकळीमध्ये वगैरे झालं आहे ना, ते आत्ताच. त्यानंतर प्रमस्तिष्क हा कोणता भाग आहे? सर्वात मोठा अग्रभाग. पुरुषांमध्ये नसबंदी ॲज it is तेच झालेलं आहे. परत याच्यामध्ये बघा हे सगळं याच्यामध्ये जे आलेलं आहे, काही प्रश्न काही म्हणण्यापेक्षा यातली जी 80% आहेत ती आजच्या सेशनमध्ये आलेली आहेत, बाकी 20% आम्ही ॲड केलेली आहेत. त्यामुळं या सर्व प्रश्नांची तयारी जर झाली नसेल करून घ्या, जास्तीत जास्त सायन्सवर फोकस करा, जेवढं जास्त होईल तेवढं. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या. खूप मोठी PDF असल्याकारणानं या ठिकाणी जे महत्त्वाचे महत्त्वाचे असतील ते मी कव्हरअप केलेले आहेत. बाकी बघा याच्यामध्ये इलेक्ट्रॉनचा त्याग कशात होतो? ऑक्सिडीकरणमध्ये, आणि इलेक्ट्रॉनचा स्वीकार कशामध्ये होतो? रासायनिकरणमध्ये. हे अशा पद्धतीचे हे प्रश्न होते. बाकी काही राहिलेले प्रश्न वगैरे जर वाटत असतील तर याच्यामध्ये दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये हळूहळू स्क्रोल डाऊन करतो, व्यवस्थित पाहून घ्या. परत अजून एक सांगतो की ज्यांना ज्यांना पेड स्टडी मटेरियल हवं असेल त्यांनी व्यवस्थित मला कॉन्टॅक्ट करून जे आवश्यक असेल ते माझ्याकडून हस्तगत करून घ्या. आणि हे जे सगळं आतापर्यंत लेक्चर्स टाकलेत ना त्याचेसुद्धा PDF त्या मटेरियलमध्ये ॲड केलेली आहे. ओके, परत हे जे आहेत ते पाहून घ्या, याच्यामध्ये काही रिलेटेड प्रश्न वगैरे टाकलीत. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ, अशाच पद्धतीची तयारी तुम्हाला या ठिकाणी पुढंही करून घेतली जाईल प्रत्येक परीक्षेची. आता परत RRB NTPCचे लेक्चरसुद्धा आजपासून येतील किंवा उद्यापासून त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. ओके, सो ज्यांना कोणाला काही डाऊट असतील कमेंट करू शकता. कशा संदर्भात लेक्चर वगैरे हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट त्या ठिकाणी करू शकता. हे अशा पद्धतीनं आहे, पाहून घ्या. परत सिलियरी स्नायू लेन्सची वक्रता बदलून कोणत्या प्रक्रियेद्वारे फोकस नियंत्रित करतं? तर समंजन.
ते अकोमोडेशन वगैरे ते आहेत. ओके, सो अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. ज्यांनी ज्यांनी या अशा प्रश्नांचा अभ्यास केला आहे त्यांचा निश्चितच या ठिकाणी पेपर क्लिअर होईल. सो काळजी नका करू. आणि ज्यांचा झालेला नाही आहे, परत बऱ्याच जणांना डाऊट आहे की हॉल तिकीट आलेलं नाही आहे म्हणजे परीक्षा फार पुढे असेल. तुम्हाला फक्त 10 दिवस अगोदर सांगितलं जाईल की तुमची परीक्षा या या दिवशी आहे म्हणून. त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून अभ्यासाला लागा. बऱ्यापैकी केलं असेल कवर तरीही थोडं शेवटचं तुम्ही जोर लावा. जेवढे होतील तेवढे प्रश्न या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून कवर करतो आहे, परत PDFच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. एक वेळा कॉन्टॅक्ट करून पाहून घ्या. बाकी अशा पद्धतीचा हा पेपर पॅटर्न होता. डेली त्याच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी दिसून येत आहेत. जेवढं काही माझ्याकडून होईल तेवढं मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. सो काळजी नका करू. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत अवश्य शेअर करून द्या, जेणेकरून त्याला याचा परिपूर्ण फायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये उद्याच्या शिफ्टचे प्रश्न घेऊन. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.